नमस्कार मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या PM आशा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या शेतमालाची MSP अर्थात किमान आधारभूत किमतीनं हमीभावानं खरेदी केली जाते. एकंदरीत उत्पादनाच्या 25% पर्यंत शेतमालाचे हमीभावाने खरेदी करण्यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि याच्यासाठी आपण पाहिलेलं की सोयाबीन असेल, हरभरा असेल, मूग उडीद असेल किंवा तूर असेल, अशा विविध पिकांचे हमीभावाने खरेदी केली जाते. मात्र खरेदी होत असताना काही गैरव्यवहार होत आहेत, गैरप्रकार घडत आहेत, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाची खरेदी असेल किंवा FPOच्या माध्यमातून शेतमालाची खरेदी असेल, यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात गैरप्रकार घडून येत आहेत. आणि याच्याच संदर्भातील आलेल्या तक्रारी दूर करण्यासाठी काल 17 फेब्रुवारी 2025 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा असा शासन निर्णय GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर त्या GRमध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर त्याची माहिती जाणून घेणार आहोत.
जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकतात, किमान आधारभूत योजना प्राईज सपोर्ट स्कीम अंतर्गत खरेदी प्रक्रिया राबवण्यासाठी राज्यस्तरीय नोडल संस्था निश्चित करण्यासंदर्भात सर्वसमावेशक निकष कार्यप्रणाली ठरवण्याबाबत इथे हा शासन निर्णय GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णयामध्ये काय सांगितलं इथे तुम्ही बघू शकतात. केंद्र सरकारच्या PM आशा योजनेअंतर्गत MSP, PSF, PSSS शेतमालाच्या खरेदीसंदर्भात केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाने ऑक्टोबर 2018मध्ये मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या आहेत. सदर मार्गदर्शक सूचनानुसार किमान आधारभूत योजना प्राईज सपोर्ट स्कीम अंतर्गत एकूण कृषी उत्पादनाच्या 25% उत्पादन किमान आधारभूत दराने करण्यात येते. सदरहू योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या नाफेड व NCF या नोडल एजन्सीद्वारा राज्यस्तरीय नोडल संस्थामार्फत खरेदी प्रक्रिया राबवण्यात येते. किमान आधारभूत योजनेअंतर्गत शेतमालाच्या हमीभावाने खरेदी करताना काही राज्यस्तरीय नोडल संस्थांनी त्यांच्या अधीनस्थ विविध फार्मर्स प्रोड्युसर कंपन्या खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी पैशाची मागणी, तसेच केंद्रातील खरेदी प्रक्रिया मोबदला अडवून त्यासाठी पैशाची मागणी करणे, खरेदी केंद्रामध्ये गैरकायदेशीर पैशाची कपात करणे, तसेच काही नोडल संस्थेच्या संचालक महामंडळात एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्तींचा समावेश असणे इत्यादी बाबी निदर्शनास आल्या आहेत.
या सर्व बाबींचा विचार करता सदरू योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्यासाठी राज्यस्तरीय नोडल संस्था निश्चित करण्यासाठी एक सर्वसमावेशक निकष कार्यप्रणाली अवलंबणे आवश्यक आहे. या संदर्भात अभ्यास करून सर्वसमावेशक धोरण कार्यप्रणाली निश्चित करण्यासंदर्भात शासनास शिफारस करण्यासाठी खालीलप्रमाणे राज्यस्तरीय समिती गठीत करण्यात येत आहे. तर इथे व्यवस्थापकीय संचालक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मुंबई हे इथे अध्यक्ष असणार आहेत. राज्यप्रमुख नाफेड मुंबई सदस्य, पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे हे सदस्य इथे असणार आहेत. तर मित्रांनो, या समितीच्या माध्यमातून एक महिन्यामध्ये आपला अभ्यास करून अहवाल शासनाला सादर केला जाणार आहे आणि याच पार्श्वभूमीवरती राज्य शासनाच्या आधारे राज्य शासनाच्या माध्यमातून या नोडल संस्था निश्चित करण्याकरिता निकष आणि कार्यप्रणाली निश्चित केली जाणार आहे. तर महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या मित्रांना, शेतकरी मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.